वड्डी आंदोलन प्रकरणी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मध्यस्थीने अखेर तोडगा. तीन वर्षांचा कर महापालिका देण्याचे मान्य, पन्नास प्रश्नांचा प्रश्नमार्गी, महेंद्रसिंग शिंदे सरकार आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या आंदोलनाला यश. मिरज तालुक्यातील वड्डी ग्रामपंचायतीला यशोधरा राजे शिंदे सरकार या उच्च शिक्षित लोकनियुक्त सरपंच लाभल्याने गावाच्या खुंटलेल्या विकासाला गती मिळाली. गेल्या वीस वर्षांपेक्षा जास्त वड्डी ग्रामपंचायत हद्दीत महापालिकेचं सुरू असलेल्या विविध प्रकल्पांचा कर अखेर महापालिका प्रशासनाने देण्याचं मान्य करून तोडगा निघाला. वड्डी ग्रामपंचायत हद्दीत सुरू असणाऱ्या महापालिकेच्या प्रकल्पांचा कर तुटपुंजा स्वरूपात मिळत होता. गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्यांनी महापालिका विरोधात तीव्र लढा उभा केला होता. विविध स्वरूपात आंदोलन करून महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न सुरू ठेवला होता. कचरा डेपोसह महापालिकेचे सात प्रकल्प वड्डी ग्रामपंचायत हद्दीत सुरू असून एक कोटी चौसष्ट लाख रुपये कर महापालिका जोपर्यंत देत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन सुरू ठेवणार ठेवणार होते. त्यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि गटनेते महेंद्रसिंह शिंदे ग्रामपंचायत सदस्य यांच्या मध्यस्थीची भूमिका घेऊन वड्डी ग्रामपंचायतीला योग्य तो कर देण्यास भाग पाडले. आज हा कर वड्डी ग्रामपंचायतीला मिळू लागल्याने गावच्या मागील तीन वर्षांचा कर आणि वर्षाला अंदाजे सात लाख कर वड्डी ग्रामपंचायतीला देण्याचं महापालिकेने मान्य केले आणि यामुळे गावाच्या विकासाला गती मिळणार आहे. याबाबत अधिक माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार, उपसरपंच कल्लप्पा नाईक यांनी दिली आहे.
वड्डी गावाच्या हद्दीमध्ये नगरपालिकेनं धनकचरा आणि कत्तलखाना हे प्रोजेक्ट चालू केले होते. पण ग्रामस्थांची तक्रार अशी होती की आम्हाला आमच्या हद्दीतली जमीन तिथं वापरली जाते, पण आम्हाला ग्रामपंचायतीला महसूल मिळत नाही आहे आणि महसूल मिळत नसल्याकारणानं तिची तक्रार होती. बऱ्याच वेळा तिची आंदोलन झाली. फक्त त्यांना कत्तलखान्याचा काहीतरी मोबदला थोडासा पासष्ट हजार काहीतरी वर्षाला मिळत होता. पण ज्यावेळी हे आंदोलन चालू झालं त्यावेळेला थोडंसं आम्ही इंटरफेअर केलं. त्यामध्ये आयुक्त साहेब गुप्ता साहेब इथं आहेत, उपायुक्त आहेत तिथं, त्यांच्या माध्यमातून बैठक केली आम्ही आणि त्यानंतर मग ग्रामपंचायतीचा नियमावली पुस्तक घेऊन आम्ही त्यामध्ये निर्णय करायचा प्रयत्न केला. त्या पुस्तकामध्ये पण बऱ्याच ठिकाणी दोन अर्थ निघणारे शब्द होते. त्या शब्दाचा पॉझिटिव्ह शब्द जेणेकरून ग्रामपंचायतीला फायदा होईल त्या दृष्टिकोनातून तो फायदा आम्ही करून आम्ही आयुक्तांना विनंती केली की ह्या पद्धतीने आपण केलं तर निश्चित आपल्याला ग्रामस्थांना फायदा मिळेल. परत ग्रामस्थांच्या बरोबर त्यांची मिटिंग झाली, रेकॉर्ड सगळं चेक केलं आपण किती वर्षाचं काय झालं आणि त्यानंतर सगळं कॅल्क्युलेशन त्यांनी केलं. आणि मी धन्यवाद देईन आयुक्त साहेबांना त्यांच्या सहकाऱ्यांना की त्यांनी ते पॉझिटिव्ह विचार केला आणि आता प्रत्येक वर्षी त्यांना सात लाख रुपये आपण देऊ करतोय. हे फायनल नाही आहे. आज जे आम्ही ॲग्रीमेंट जे सह्या केल्या त्या ॲग्रीमेंटमध्ये ते फायनल नाही आहे, पण तरी पण अजून मोजण्या झाल्यानंतर त्यामध्ये फायनल आकडा निर्माण होईल. आणि पुढं जर आणखी काय डेव्हलपमेंट होत असेल, यांचं नगरपालिका करत असेल, त्यांच्या जागेमध्ये डेव्हलपमेंट करत असेल तर त्याचाही मोबदला त्यांना नियमाप्रमाणे आपल्याला त्या वड्डी गावाला त्यांना द्यावा लागेल.
हे मोबदला मागला आपण मागू शकत नाही, पण नियमाप्रमाणे ग्रामपंचायत नियमावलीप्रमाणे आपल्याला तीन वर्षाचा मिळू शकतो. तर तीन वर्षाचा मोबदला ह्यांना ग्रामपंचायतीला मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीनं त्यांना एक एन ओ सी द्यायची आहे. ती एन ओ सी दिल्या दिल्या हे पैसे वर्ग करतील. ग्रामपंचायतीचा हट्ट आहे की आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंत आम्हाला हे पैसे मिळावेत. तुम्ही उद्या दिलं तर आयुक्त साहेब मोठ्या मनानं म्हणले की उद्या दिलं तर परवा दिवशी आम्ही पैसे वर करायला आम्ही तयार आहे, त्यापुढे काय पैसे ताबडतोब वर्ग होतील, एन ओ सी दिली तर आणि हे चालू होईल. पण मी ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांना, सरपंचांना, आमचं सरकार आहे, सर सरपंच आहेत, त्यांना मी सांगेन की हे फायनल नाही आहे, पुढं वाव आहे आपल्याला, कारण हे कट ऑफ केलेलं नाही आपण आणि पुढं वाव आहे, त्यामुळं पुढच्या वावमध्ये आपल्याला आणखी काय डेव्हलप झालं असेल, आणखी काय मेजरमेंट चूक झाली असेल, काय दुरुस्त करून आपल्याला ते करता येतं. त्यासाठी मागील अटी शर्तीला अधीन राहून आम्ही एन ओ सी देत आहोत. असे ग्रामपंचायत एन ओ सी आपण त्यांना द्यायचे आहे आणि एन ओ सी दिल्यानंतर ताबडतोब तुमचे पैसे वर्ग होतील. मी सगळ्या वड्डीच्या, बोलवाडच्या आणि सगळ्या विभागातल्या त्या पंचक्रोशीतल्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी हे आंदोलन छेडलं आणि आंदोलनाला निर्णय मिळाला. मी आयुक्त गुप्ता साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी आमचं ऐकलं, आम्हाला समजून घेतलं आणि समजून घेऊन हा एक निर्णय, ऐतिहासिक निर्णय, जे पंचास पन्नास चाळीस वर्षाचा मला वाटतं कतलखाना कधी चालू झाला मला माहीत नाही, पण वीस वर्षाच्या अगोदरच पासून, मी आता वीस वर्षात आहे, पण त्याच्या अगोदरपासून कतलखाना चालू होता, पण त्याचा एक निर्णय आज इथं फायनल झाला. त्याबद्दल एक पालकमंत्री असताना मलाही आनंद झाला की कुठंतरी न्याय व्यवस्था, कुठंतरी एक निर्णय झाला आणि ग्रामपंचायतला एक छोटी ग्रामपंचायत आमची मोबदला पंधरा आयुक्त काय असतो तो कमी येतो आम्हाला खूप, पण हा एक सहकार्य ह्या ह्या गावाच्या सुधारणेसाठी, विकासासाठी त्याची भर पडली. त्याबद्दल मी ग्रामस्थांचं सगळ्यांचं आणि बाकी नगरपालिकेचं मी धन्यवाद देतो.
गेल्या बावीस तारखेपासून बावीस जुलैपासून आंदोलन म्हणजे हे आंदोलन केलं होतं. भाऊंच्या मध्यस्थीनं असा तोडगा निघालेला आहे की तीन वर्षाचा कर अंदाजे सात लाख रुपये महापालिका द्यायला तयार आहे. वर्ष वर्षाला सात लाख रुपये असं तीन वर्ष एकूण एकवीस लाख रुपये द्यायला तयार आहे अंदाजे. सुधारित मी अजून वाढवू शकतो, अजून प्रत्यक्षात मोजणी करून त्यांना एन ओ सी द्यायला द्यायला लागणार आहे आपल्याला. त्याची पाठपुरावा त्यांनी केले तसं आम्ही पण पाठपुरावा करून त्यांना ताबडतोब देऊ. ते वड्डी गावातले सर्व नागरिक तसंच ग्रामपंचायत बॉडी व आजूबाजूचे ग्रामपंचायती टाकळी, बोलवाड, नरवाड, परत ढवळी यांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे.
आज अखेर वड्डी ग्रामपंचायत हे कत्तलखान्याच्या बाहेर व कचरा डेपोच्या बाहेर आंदोलन चालू होतं. आज पालकमंत्री व राज्याचे कामगार मंत्री यांनी मध्यस्थ करून आम्हाला आयुक्तांना बोलवून त्यांना मध्यस्थ करून आज आम्हाला अखेर न्याय मिळाला आहे. पन्नास वर्षाचा हा प्रलंबित विषय कुठेतरी मार्गी लागलेला आहे, त्याच्या ते भाऊंच्या मार्फत आज मार्गी लागलेला आहे. आणि कत्तलखाना वड्डी ग्रामपंचायतमध्ये हद्दीमध्ये पाच प्लांट आहेत. एक कत्तलखाना, कचरा डेपो, जैविक भस्मीकरण, ड्रेनेज विभाग आणि पाणी फिल्ट्रेशन असे पाच प्लांट आहेत. ते सर्व दोन प्लांट बंद आहेत, बाकीचे सर्व चालू आहेत. आता आयुक्त साहेबांनी आम्हाला काय सांगितले, हे तीन प्लांट चालू आहेत, तीन प्लांटचे पैसे आम्ही देतो आणि असं हिशोब करून त्यांनी पूर्ण सात लाख रुपये वर्षाला, अंदाजित सात लाख रुपये आम्ही वर्षाला देतो आणि असे तीन वर्षाचे सात त्रिक एकवीस लाख रुपये आम्हाला देतो असे आश्वासन दिलेले आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.